मित्रांनो, मलकापूर या ठिकाणी राहणारा हा तरुण जेव्हा युट्यूब चॅनल मध्ये फेल्युअर आलं, त्यावेळेस त्याने असा व्यवसाय सुरू केला जो आज पूर्ण मलकापूर मध्ये फेमस आहे. या पठ्ठ्याचं नाव आहे शुभम महाकाळे. याचं 12वी पर्यंतचं शिक्षण नूतन महाविद्यालयामध्ये झालं, परंतु घरची परिस्थिती सामान्य असल्यामुळे त्याने एका नामांकित मॉलमध्ये कामाला सुरुवात केली. परंतु काम करता करता अचानक त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला आणि युट्यूब चॅनल सुरू करावं असं वाटलं. त्याने युट्यूब चॅनल सुरू केलं आणि त्याच्यासाठी त्याने पूर्ण जॉब सोडला आणि कंटिन्युअस युट्यूब चॅनलवर काम करत राहिला. परंतु 6 महिने उलटून गेले तरीही कोणत्याही प्रकारचा रिझल्ट येत नव्हता. मग आता त्याच्या जीवनामध्ये फक्त निराशाच होती आणि काय करावं समजत नव्हतं. मग विनय नावाच्या त्याच्या एका मित्राने त्याला एक ऍड दाखवली आणि ती ऍड होती इव्हेंट मॅनेजमेंट शिकण्याची. मग इव्हेंट मॅनेजमेंट शिकण्यासाठी तो पुण्याला गेला आणि त्या ठिकाणी शिकून आल्यानंतर पुन्हा मलकापूरला आला आणि मलकापूरला येऊन इव्हेंट मॅनेजमेंटचा बिझनेस स्थापित केला. ऑर्डरी घेण्यासाठी तो इकडे तिकडे हिंडू लागला, परंतु ऑर्डरी मिळत नव्हत्या. मग एके दिवशी सकाळी सकाळी त्याला फोन आला आणि पहिली ऑर्डर मिळाली. पहिला कार्यक्रम इतका सुंदर आणि छान केला की त्याच्यामुळे त्याची वाहवा केली गेली. त्यानंतर त्याच्या जीवनामध्ये ऑर्डरीच मिळायला लागल्या. अशा प्रकारे हा शुभम जरी निराशा होती जीवनात तरी सुद्धा मोठा झाला.